दहीहंडीच्या आणि गोविंदांच्या या उत्साहाकडे आपलं लक्ष असेलच, पण आता एक मोठी बातमी येते. माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी गोंदियात मोठा गौप्यस्फोट केलाय. धर्मराज बाबा अत्राम यांची मुलगी भाग्यश्री यांना वडिलांचा निर्णय मान्य नसून ती निवडणूक लढण्याच्या भूमिकेत असल्याचं anil deshmukh म्हणाले. इतकंच नाही तर ती शरद पवार साहेबांना तीन वेळा भेटली असून ती शरद पवारांच्या संपर्कात आहे असंही देशमुख म्हणाले. तर बापाच्या विरोधात मुलगी उभी होऊ शकत नाही, अशा खालच्या पातळीवरती उतरणार नाही असं धर्मराव बाबा अत्राम म्हणाले आहेत.
चुनाव लड़ने वाली है भाग्यश्री, जिला परिषद की अध्यक्ष थी, पवार साहब को तीन बार मिली कि मेरे पिताजी ने जो निर्णय लिया वो मुझे पसंद नहीं, मैं उनके खिलाफ में लड़ निवडणूक आप, आपसे पार्टी से लढूंगी. आता पवार साहेब काय निर्णय घेतात वेगळा आहे, पण स्वतः मुलगी बापाच्या विरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे. आता बाबा आत्रामचं जॅकेट घालतील कडक, काही दिवसात उतरणार आहे ते आता.
कधी शक्य आहे का बापाच्या विरोधात मुलगी उभा राहणार आणि बापाच्या विरोधात मुलगा मुलगा उभा राहणार आहे? हे असं होऊ शकत नाही. आणि इथे आमचा एक घराणं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, सगळे आपण इथे जिल्ह्यामध्ये राहत असताना सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना माहीत आहे की या घराण्याचे लोक जे एक घराणं सज्जन घराणं आहे, त्याच्यामध्ये खालच्या पातळीवर उतरणार नाही. आणि जे काय वरिष्ठ घरचे लोक सांगतील तेच होत असतो आणि त्याच्यामध्ये कोणी किंतु परंतुचा प्रश्न उद्भवत नाही.